मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जिल्हा काँग्रेस समिती सुद्धा बरखास्त करून सगळे नेते हे विशाल पाटलांच्या प्रचारात उतरण्याची शक्यता. शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून लोकसभा निवडणुकीसाठीची 17 उमेदवारीची पहिली यादी जाहीर झाली. त्यात अपेक्षेप्रमाणे ठाकरेसोबत असलेल्या पाचही खासदारांना स्थान मिळालं. निष्ठावंतांना संधी मिळाली, पण दुसरीकडे मित्रपक्ष असलेल्या काँग्रेसच्या जखमांवर मात्र मीठ चोळण्याचं काम या यादीने केलं. ही जखम इतकी तीव्र आहे की महाविकास आघाडीतील शिवसेना आणि काँग्रेस हे दोन पक्ष एकमेकांसमोर आता उभे ठाकले जाणार आणि असं कुठे घडून आलं हे तुमच्या लक्षात आलं असेलच. तर ही जागा म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघ. याशिवाय वायव्य मुंबई या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेने अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यातून काँग्रेसचे नेते संजय निरुपम हे नाराज झाले. ते काँग्रेस सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश करण्याच्या प्रयत्नात आहेत. त्यामुळे सेनेच्या मशालीची धक्का काँग्रेसला दोन मतदारसंघात बसली. ही काँग्रेससाठी महत्त्वाची नसेल, पण सांगलीच्या जागेवर काँग्रेसचे स्थानिक नेते तडजोडीच्या तयारीत नाहीयेत. या सांगली लोकसभा मतदारसंघातून डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारी शिवसेनेने या यादीमार्फत शिक्कामोर्तब केले. उद्धव ठाकरे हे सांगली जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना चंद्रहार पाटील यांची उमेदवारी जाहीर सभेतून त्यांनी घोषित केली होती. तेव्हाच काँग्रेसला धक्का बसला होता, तरीही काँग्रेस नेत्यांनी धीर सोडला नव्हता. या जागेसाठी अजूनही चर्चा सुरू असल्याचं सांगण्यात येत होतं, पण शिवसेनेने अधिकृत यादीत पाटलांचं नाव ठेवल्याने काँग्रेससाठी हा धक्का आहे. सांगलीच्या जागेवर तिढा असताना ही उमेदवारी जाहीर केलीच कशी, असा सवाल आता काँग्रेस नेत्यांनी विचारायला सुरुवात केली आहे. काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम, विक्रम सावंत, काँग्रेसचे सांगली मतदारसंघाचे इच्छुक विशाल पाटील आणि पृथ्वीराज पाटील हे सोनिया गांधी यांचे भेट घेण्यासाठी दिल्लीत तळ ठोकून होते. काँग्रेस सोडण्याच्या तयारीत असलेल्या आमदार देशात सिद्दीकी यांना सुद्धा या निमित्ताने स्वतः पक्षावर टीका करण्याची आता संधी मिळाली आहे. राज ठाकरे गटाला त्यांनी लक्ष्य केलं. शिवसेनेने सांगली आणि मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघात उमेदवार जाहीर करणे यावरून दिसून येतं की मित्रपक्ष म्हणून काँग्रेसला किती किती महत्त्व देतात आणि ते किती आदर करतात.
शिवसेनेच्या विरोधात बोलल्याबद्दल माझ्यावर टीका होत आहे, पण एक दिवस लोकांना कळेल की ही युती महाराष्ट्रातील काँग्रेस पक्षाचेच नुकसान करत आहे, अशा शब्दात सिद्धींनी सुनावले. सांगलीच्या बाबतीत शिवसेनेचा युक्तिवाद ही तगड आहे. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरची जागा ही परंपरेने शिवसेनेकडेच होती. ही जागा शिवसेनेने कोणतीही खळबळ न करता छत्रपती शाहू महाराज यांच्यासाठी सोडली. शाहू महाराजांनीही आपली काँग्रेसच्या चिन्हावर उमेदवारी लढणार असल्याची अट घातली होती, त्यामुळे शिवसेनेचा नाईलाज झाला. शिवसेनेचे दुसरे हक्काची जागा म्हणजे हातकणंगले हा मतदारसंघ. राजू शेट्टी यांना सोडण्यासाठीची तयारी महाविकास आघाडीने ठेवली आहे, त्यामुळे इथे हे ठाकरे गटाचे मशाल चिन्ह दिसणार नाही. मग पश्चिम महाराष्ट्रात एकतरी जागा मशालीसाठी मिळणं ठाकरे यांना आवश्यक वाटलं, त्यामुळे त्यांनी सांगलीची जागा ही काँग्रेसकडून हिसकावून घेतली. आता हे सगळं राजकारण वरच्या पातळीवरचं असलं तरी सांगली जिल्ह्यात काँग्रेसची मोठी ताकद आहे. या जिल्ह्यात पहिल्यांदाच वसंतदादा पाटील घराणं आणि विश्वजित कदम हे एकत्र आले. पाटील घराण्याला गेली 10 वर्ष राजकीय घरघर लागलेली आहे. त्यातून काँग्रेसचं मोठं नुकसान झालं. आता ही चूक लक्षात आल्यानं या घराण्याला पुन्हा राजकीय संजीवनी देण्याची तयारी काँग्रेसने केली होती. त्यातूनच विशाल पाटील यांची उमेदवारी पक्षाने निश्चित केली होती. पण महाविकास आघाडीच्या जागा वाटपात सगळेच गणित फिसकटलं. काँग्रेसच्या तुलनेत या जिल्ह्यात शिवसेनेची ताकद ही नगण्य, तरी सुद्धा ही जागा शिवसेनेकडे गेल्याने काँग्रेस कार्यकर्ते संतप्त होणं स्वाभाविकच. त्यातूनच आता सांगलीत वेगळीच समीकरणं आकारास येऊ शकतात. शिवसेनेची यादी जाहीर झाल्यानंतर विश्वजित कदम यांची पुन्हा धावपळ सुरू झाली आहे. ही जागा सोडवून आणण्यासाठी त्यांनी सोनिया गांधी यांच्याशी संपर्क साधला, मात्र तरीही उद्धव ठाकरे हे सोनिया गांधींचं ऐकतील का हा एक प्रश्नच आहे. या साऱ्या वादात महाविकास आघाडीचा खेळ बिघडू शकतो इतका वाद टोकाचा आहे. आता वेळ पडली तर सांगलीमध्ये विशाल पाटील हे अपक्ष उभं राहण्याच्या तयारीत आहेत. इथले जिल्हा काँग्रेस समिती सुद्धा बरखास्त करून सगळे नेते हे विशाल पाटलांच्या प्रचारात उतरण्याचं धोरण वाचता येतं. त्यामुळे पक्षाने कोणावर कारवाई करण्याचा सुद्धा प्रश्न उपस्थित राहणार नाही. मशाल फक्त विशाल अशी घोषणा आता काँग्रेस कार्यकर्ते देत आहेत. सांगलीत विशाल पाटील हे अपक्ष उभे राहिले तर महाविकास आघाडीला तडे बसण्याचा धोका आहे. मग शिवसेनेचे कार्यकर्तेही मतदारसंघात काँग्रेस उमेदवाराच्या विरोधात काम करण्याचा निर्णय मलमपट्टी करण्याची गरज आहे.